नमस्कार मैत्रिणींनो, आज Ganesh Chaturthi निमित्त तीळ आणि गुळाचे मोदक करत आहे. त्याचीच मी पूर्वतयारी करत आहे. आता मी तीळ भाजून घेतले. आता ते मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेते.
मी सोपा आहे प्रँक कॉल. मी याच्या आधी पण नाही नाही जात.
तीळ भाजून झाले आहेत. आता त्यात गूळ गुळे काढून ठेवला आहे करायला. आता तीळ गरम आहेत तोपर्यंत करवंद आणली आहेत बाजारातून छान ताजी. आज त्यांची छान चटणी करते म्हटलं, म्हणून आता करवंद धुवून घेत आहे. सोबतच आता तीळ थंड झाले तेही बारीक करून घेतले. सायंकाळच्या चहाची वेळ झाली, एकीकडे चहाही मांडलेला आहे. आणि आता करवंद मिक्सरमध्ये घातली, ती पण छान बारीक करून घेते. पावसाळ्यात आंबट गोड करवंदाची चटणी ही खायला छान वाटते. त्यात थोडं जिरं गूळ घालून घेते. चला चहा उकळला, चहात दूध घालते.
बंद करायचं.
हे सोडा टाकून
चला उरलेली करवंदही बारीक करून घेते छान.
आता.
अरे मी ते आली मला.
त्यात जरा तिखट घालते चवीनुसार आपल्या,
राहू दे.
मीठ घालते, आणखी गूळ घालते, कारण करवंद ही चांगलीच आंबट असतात. पण ही चटणी खाण्यात खूप मजा येते बरं का.
साधारण एक पावाची करवंदाची चटणी केली की चार पाच दिवस आरामात पुरते.
या
चला चहा झाला आहे, आता चहा गाळून घेते. आता आम्ही चहाचा आनंद घेतो. थंड वातावरणात चहा पिण्यात एक वेगळी मजा आहे. आता पावसाळी सायंकाळ झालेली आहे, त्यामुळे चहा अगदी आवश्यक आहे. चला आता चहा झाला, आता मोदक वळून घेते.
त्याला परत या कोकणचा कोकण चांगला
चला आता मोदक वळून झालेले आहेत. आता माझं हे काम आटोपलं. आता सायंकाळी बाप्पांना नैवेद्य आणि आरती आणि मग स्वयंपाकाची तयारी. चला मैत्रिणींनो, चला बाय. आता परत भेटूया. लाय तुम्हाला आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.